हा बोला बाया.
कुठे हो?
इकडे खाली आहे, बोला की.
अच्छा, कुठं घरी का?
हा.
बरोबर. काय झालं आणखी मॅटर का?
नाही नाही.
काय तर ते सोशल मीडियावरती टाकण्यात आलेलं काय बघितलं.
हा, ती टाकते ती तुम्हाला म्हणा नाही त्या दिवशी त्या धाराशिवच्या पोरानं कालवा केलेला.
हा हा.
त्यानं केलं तसं.
धाराशिव की तुळजापूरचा?
धाराशिवचं.
काय झालं विषय ते?
ते घरच्यांचे त्यानं नरड धरलं होतं.
आपल्या?
हा.
आणि त्याचं का बरं काय विषय होता त्याचा?
काही नाही पिऊन आलेलं होतं.
काय असं काय करतात राव हे लोक? काय आपल्या मराठी माणसाला पुढे जाण्यात असं सपोर्ट करत सोडून असं फालतू धंदे करतात ते. हे चुकीचं आहे.
करतात करतात.
हे खूप खूपच चुकीचं आहे. ते मगाशी बघितलं व्हिडिओ बघून तुम्हाला फोन केला. मी पण थोडं बाहेर आहे, मुंबईला आलोय.
ते एक जणांना टाकलाय, ती भेटा नाही मला. ज्यानं टाकलाय का त्याचा नंबर भेटा नाही, त्याला सांगतो मी बरोबर.
हा हा.
त्यानं लय केलंय.
बर बर हा.
त्याचा नंबरच भेटा नाही.
बरोबर. ते कोण आहे बघा, मला पण काढा, मी पण बोलतो. त्या मुलं कोण आहे, तो कोणाचा अकाउंट आहे? आणि दुसरी एक गोष्ट, त्या मुलासोबत काय काय वैयक्तिक काय मॅटर होत आपलं का?
अहो माझं वैयक्तिक कोणा संकट काय नसतंय, माझं फक्त धंद्यावर ध्यान असत.
तुम्ही तर मागे बोललोच की मला वैयक्तिक काय मॅटर्स नाही म्हणून.
अहो आपल्याला धंदा आणि आपलं पाण्याशिवाय दुसरं काय नसतंय. ही मुद्दाम करायला लागलेत जरा.
बरोबर. हे जेवढे आपले हॉटेल फील्डचे लोक आहेत ना, सगळ्यांसोबत आपलं जे तुमचा संघर्ष आहे, खरंच खूप मोठा संघर्ष आहे. काही बी लोक ट्रोल करून टाकालेत, कोणी पाण्याचा व्हिडिओ करून टाकालेत मध्ये भाजीमध्ये बघालो मी, ते खूप चुकीचं आहे.
<laughs>
जेवढे हॉटेल फील्ड मधले जेवढे लोक, त्यांना सगळ्यांना जे संघर्ष करून तुम्ही मोठं व्हायला, तुम्हाला सगळ्यांना सपोर्ट आहे आपलं टायगर ग्रुपचं.
हा
जे कष्टकरी आपले लोक आहेत त्यांना फुल सपोर्ट आहे आपलं टायगर ग्रुपचं. कारण का कष्टातलं जे लोक आपल्या पुढे येतात ते पुढे येतात.
हा ना.
आपल्या मराठी माणसं असून सपोर्ट केलं पाहिजे, ते असे फालतू धंदे धंदे करतात, ते चुकीचं आहे खूपच मोठं.
नाही नाही, ते पोराला सांगितलंय मी त्या दिवशी समजून, ती काय ऐका नाही.
कोण?
ते धाराशिवचं पोरग आहे, लमानाचा आहे.
बर बर हा.
ती काय ऐका नाही. ती त्या दिवशी बी 5-6 जण आलती रोड ही बांधून गाडीवर.
बर बर हा.
त्या सांगितलं मी धाराशिवच्या, ते त्यांचं नाही का मेन सचिन काहीतरी आहे त्यांचं नाव.
हा हा.
त्याला सांगितलंय.
हा हा.
सांगतो म्हणलाय ते काय ऐका नाही आता नीट.
काय विषय काय तर काय झालं असेल चुकी त्यांच्याकडून, कोणाला माहिती नाही. आणि कोण ते समोरचे?
नाही नाही, माझ्यापाशी हिडव आहे माझा त्याच्या पसला.
कोण कोण?
त्या पोरानं नरड धरलेला घरच्याचा हिडव आहे माझ्यापाशी, रेकॉर्डिंग आहे.
आपल्या आपल्या घरच्या का?
हा मग.
चुकीचं आहे, आपल्या माणसांना सपोर्ट केलं पाहिजे. कोण तुळजापूरचं उठतंय, कोण धाराशिवचं उठतंय, कोण लातूरचं उठतंय, चुकीचं. आपल्या मराठी माणसाला सपोर्ट केले पाहिजे. हे असं चुकीचं धंदे करायला ते लोक.
हम्म. नाही चला आता का.
घाबरू नका, बिंदासपणे करा, तुम्ही तुमच्या सोबत आहो.
नाही नाही.
करा बिंदासपणे, हा घाबरू नका.
हो हो हो.
काय असेल तर कळवा.
हो हो. हो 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 हो.
चालेल चालेल, हो हो.
ठेवू का?
हो हो.